नमस्कार मी कीर्ती गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज ट्वेंटी चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या घडामोडी भाजप नेत्यांच्या उपस्थितीत गोविंदाचा रोड शो गोविंदाला बघण्यास अपेक्षेपेक्षा कमी गर्दी सावनेर रामटेक लोकसभा भाजप शिवसेना युतीचे उमेदवार राजू पारवे यांच्या निवडणूक प्रचारात सावनेर तालुक्यातील खापा कोदेगाव केळवत नांदा उमरी व सावनेर आदी गावांमध्ये सिने कलाकार गोविंदाचा रोड शो संपन्न झाला दिनांक पाच एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता खापा शहरातून सुरू झालेला हा रोड शो रात्री दहा वाजता सावनेर शहरात संपुष्टात आला या रोड शो मध्ये सिने कलाकार गोविंदाला बघण्यासाठी नागरिकांची अपेक्षेपेक्षा कमी उपस्थिती तर अभिनेता गोविंदा सोबत भाजप कार्यकर्त्यांची जास्त गर्दी दिसून आली शिवसेनेचे स्टार प्रचारक गोविंदाच्या रोड शो मध्ये सर्वसामान्यांची कमी उपस्थिती असल्याची नाराजगी शिवसेनेचे उमेदवार राजू पारवे तसेच परिसरातील बड्या नेत्यांच्या चेहऱ्यावर ते स्पष्ट दिसत होती याच रोड शो मध्ये भाजपचे माजी आमदार आशिष देशमुख आपली गाडी समोर ठेवून जनतेचे अभिवादन स्वीकारत लोकसभेचे उमेदवार राजू पारवे यांच्यासाठी मते मागत आहेत की स्वतःकरिता अशी गोंधळाची परिस्थिती सावनेरच्या रोड शो मध्ये पाहायला मिळाली हापा शहरातील रोड शो मध्ये आशिष देशमुख यांनी माजी आमदार सुनील केदार हे स्वतःला अंगार समजत होते आज ते अंगार झाले आहेत असे म्हणत संताप व स्वहमनातील खदखद व्यक्त केल्याचे दिसून आले सिने कलाकार गोविंदा यांच्या या रोड शो मध्ये शिवसेना भाजपचे उमेदवार राजू पारवे अँड प्रकाश टेकाडे भाजपचे सावनेर तालुकाध्यक्ष मंदार मंगले शहराध्यक्ष राजू गुगल तालुका महामंत्री पियुष बोरडे खापा भाजपा अध्यक्ष अमोल होते रामराव मोवाडे निखिल पोटभरे गोलू पाल आदींची प्रमुख उपस्थिती होते तसेच शिवसेनेचे पदाधिकारी भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते झालेल्या रोड शो मध्ये रामटेक लोकसभा निवडणूक रिंगणातील उमेदवार शिवसेनेचा की भारतीय जनता पक्षाचा अशा चर्चांना उधाण आले आहे सावनेर तालुका रिपोर्टर पुरुषोत्तम नागपूरकर ची रिपोर्ट अतिशय आनंदाची गोष्ट आहे जगतातील अतिशय उत्कृष्ट असे अभिनेते आणि गोविंदा जी हे अपना राजीभा पार्वे प्रचारा सावनेर विधानसभा सत्र तरफ सम्माननीय गोविंदा जी हम आपका तहे दिल से यहाँ पे स्वागत करते हैं निश्चित तौर पे आपके आने से जो माहौल आज आप देख रहे हैं पूरा शिवसेना में हुआ है हमारे देश के यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र जी मोदी इनके नेतृत्व में अमृत में विकसित भारत बनाने का सपना लेकर जी रामटेक लोकसभा में चुनाव लड़ रहे हैं जो उनका ध्यान है वो तो बाहर हो गावनेर विधानसभा हो गावनेर तहसील हो परमेश्वर तहसील हो उसका पूरी तरीके से विकास करना आज तक यहाँ का जो पुराना ऐसे इस क्षेत्र में कांग्रेस का पराभव निश्चित है शिवसेना भारतीय जनता पार्टी का उम्मीदवार सम्मान्य राजीभा पारवे भारी तादाद के सावनेर विधानसभा क्षेत्र में आगे रहेगा यही एक सिलसिला आज का चालू हुआ है मैं विनती करूंगा कि राजीभा पारवे आप सबको संबोधित करें